सगळ्यांचा चहा नाश्ता झाला आणि आपले पब्लिकचा माहिती आहे, कुठं दुकान दिसला काय चुमरी चालू, <laughs> चुमरी पडली चुमरी.
चुमरी.
मित्रांनो जाम म्हणजे जाम जाम स्नोफॉल होते, जाम भरपूर.
या.
हे बघ मगाशी क्लायमेट कसा होता,
मगाशी थोडा थोडा, आता आता जास्तच झालंय.
भरपूर जाम जाम
ताई बघा फुल.
कूल,
खूप सारा स्नोफॉल होत आहे आणि भारी वाटतं. आम्ही तर पैसा वसूल केला.
भारी भारी पैसा वसूल झाला.
मस्त. हा manali.
या सीझन चालू झाला, या आणि एन्जॉय करा फुल.
हो.
भरपूर भरपूर गर्दी वाढली आता, भरपूर जाम पब्लिक.
पब्लिक एवढं थंडीत पण पब्लिक पण तशीच आहे.
एवढे थंडीत पण पब्लिक तेवढीच ना.
हो तशीच पब्लिक बाबा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
तर आज मॉर्निंग होते आमची ती म्हणजे कुडकुडी manali मधून, आणि हॉटेलच्या बाहेरून व्ह्यू बघा, एक नंबर, डायरेक्ट बर्फच समोर, काय हॉटेलच्या बाहेर.
भारी वाटतंय ना, झाडं अशी बर्फाने हे केलंय.
हो, आणि
आणि आता थंडी आहे मायनस एट.
मायनस एक मिनिट पकड पकड
काय पकड, अरे यार माझ्या हाताला सेवन आहे का
बघू किती आहे, मायनस सेवन असेल, सेवन एट. हा, आणि आज आमची हिस्ट्री झाली ट्रिपमध्ये येऊन, सगळ्यात पहिले आम्ही रेडी झालो.
काय? हो इकडं बघा कोणीच नाही.
हिस्ट्री आहे, हिस्ट्री हिस्ट्री आहे काय,
ताई सगळ्यात पहिला पहिल्यांदा सगळ्यात पहिला आम्ही रेडी झालो ना.
मायनस सिक्स आहे, मायनस सिक्स.
सिक्स आहे ना.
सकाळी होते आठ, सेवन आठ, आता कमी कमी होत जाईल,
हा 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 सकाळी सेवन एट सेवन एट असं होत होता आणि बापरे.
Minus six. चला, आणि नाश्त्याची तयारी झालेली आहे का?
कशी दिसते मी?
ये मी उसकलो, कशी दिसते मी काय, शोकेशी बावळी जणू काही. Good morning. ताईची झालीच मॉर्निंग चालू.
आम्ही सबस्क्रायबर आहेत हा तुमचे.
हो thank you.
तुमचे व्हिडिओ बघून आम्ही इकडे आलो यांच्या बरोबर.
हो हो thank you.
यांना फोन केलेला आम्ही.
Management कशी आहे? मस्त आहे ना, सगळं भारी
खूप खूप छान आहे, खूप छान.
तेच
आहे.
फर्स्ट टाइम आहे पण खूप छान वाटतंय.
आम्ही पण मॅनेजमेंट चांगले आहे म्हणून प्रत्येक वेळी येतो.
तुम्ही वाराणसीला गेलेलात ना, तेव्हा तुम्ही टाकलेलात की ही ट्रिप असणार म्हणून.
हा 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 काश्मीर हा
मग तेव्हा आम्ही सर्च करून यांना कॉल केला.
Thank you.
Thank you, तुमच्यामुळे यायला भेटलं.
पण चांगला आहे ना, चांगला आहे ना?
खूप छान आहे, खूप छान आहे.
हा
दोघेही खूप छान आहेत बोलायला वगैरे पण.
इकडून या, इकडून ओ इकडून या.
अंडी पहिले अंडी दिसली ना.
पुरी.
पुरी सकाळचा नाश्ता, भाजी बटाट्याची, रवा ना शिरा, शिरा.
हा नाश्ता आहे. भाजी, बटाट्याची उसळ, शिरा, गोड शिरा आणि बॉईल अंडी.
आणि ज्यांना कोणाला नॉनव्हेज खायचं असेल मॉर्निंगला त्यांच्यासाठी अंडी.
बॉईल एक. हा
मी तर खाईन बाबा आज, कारण जरा गरमी पाहिजे. <laughs> इकडे चहा आणि कॉफी.
कॉफी. तुम्ही किती वाजता उठले?
चला चार वाजता.
थंडी नाही लागत? आ
थंडी नाही हे ताई म्हणतो थंडी ना, अरे ती का माणसं ना. चला बाबा थांबा आता सगळे झाल्यावर.
नव्हता होत.
हो
तुम्ही काय घेतलेलं अंगावर? कसं घेतलेलं? नाही दुसरा.
आपलाच आहे
आम्ही काय केलं, एक आपली घरातली, लगे त्यांची, लगे अजून एक घरातली त्यांची.
एक घरातली आणि परत त्यांची.
हो, तेव्हा गरमी आली.
मग कोणीच आला ना अजूनपर्यंत. जवळजवळ पंधरा वीस मिनिटं वाट बघली आणि आम्ही केली सुरुवात.
खायचं. हो, भूक लागले.
भूक लागले.
गरम गरम.
आठचा टायमिंग दिलेला परफेक्ट, आपण लवकर झालो ना.
आठला दहा मिनिटं बाकी असताना आम्ही खाली आलो.
आता तू विचार कर, आपण नाश्ता केला एवढा असा, मग काय दिवसभर गरज आहे हा सकाळ सकाळ ना पोट भरून नाश्ता पाहिजे तेवढा भेटते डबल.
पोट भरून नाश्ता करायचा, पाहिजे तेवढा पाहिजे ते भेटतं.
असं नाही काय एवढाच घ्या आणि तेवढाच घ्या.
हा, खाओ पिओ.
खाओ पिओ डिरको. चला आता सगळे आली ना. काल गडबड होती त्याच्यामुळं कोणाला हाय बाय करताना आला, आज करू.
काल काय झालं, सगळी थकलेली, बारा तास प्रवास केला बसमध्ये आणि त्याच्यानंतर आल्यावर सगळ्यांची अशी कुरमुंडी, थंडी मुले पण, त्याच्यामुळे ज्याचा तो जेवत होता जात होता, जेवत होता जात होता.
थकलेली हो, हा पेंगाललेली, हा जात होता. सो आज सगळ्यांना आपण हाय बाय करू, ओळख करूया.
हम्म हम्म हम्म.
चला जेवूया. आऊसा जीव. किती अंडी खाली का? <laughs> दोन. चला सगळे आलीत नाश्त्याला. आता अर्धी यायची आहे पब्लिक अजून, नाश्ता चालूच आहे. काय गो
भरपूर पब्लिक बाकी आहे अजून. ताई तेच बोलते, आठचा टायमिंग सव्वा आठ झालं तरी कोण नाही.
अजून भरपूर बाकी. साडेआठ.
साडेआठ.
Good morning.
इकडे
सगळ्यांचा चहा नाश्ता झाला आणि आपले पब्लिकचा माहिती आहे, कुठं दुकान दिसला काय चुमरी चालू. <laughs> चुमरी पडली चुमरी.
तिला सकाळपासून रडत होती तर तिला काय तर दिसला होता.
हा दिसला होता तो कुत्रा दिसला.
आता तिला आठवलं काय दिसलं, तो कुत्रा दिसलेला.
Good morning. Oh good morning,
Good morning.
good morning सगळ्यांना. कशी कुडकुडी होते, कशी कुडकुडी.
कुडकुडी कुडकुडी चालू आहे आता.
चला आता बसूया. नमस्कार, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. हा
आता त्या डोंगरावर जायचंय.
बाबा ढग ढगावर
हा बघा कसला आलाय.
डोंगरावर नाही, ढगान चाललो ना आता.
ढगान.
ढगान काय पाहिजे काय दिशा मफलर बिफलर?
नाही हो.
जसा रूम मधून आलो तशी गुडगुडी चालू झाली.
मला सॉक्स घ्या.
सॉक्स बघ ना तिथून चॉईस कर. मस्त अर्ध्या लोकेशनला पोहोचलो आणि स्नो चालू झाला.
हा दिसतोय का?
यो तो मग थोडा थोडा आता वरती डोंगरावर अजून भारी दिसल.
अजून असेल. हा
आणि आता याचे कपडे परिधान करायचे आहेत आम्हाला. काय गो, आता हे कपडे परिधान करून जायचं आहे.
हा हा आणि सगळ्यांना वाटते ही नेट आहे, ही नेट नाही, विंटर लेगीज आहे.
विंटर लगेच आहे हो.
तुम्हाला जर
पाहिजे असेल तर लिंक देतो काय.
कारण भारी आहे ती, मस्त.
हा
मला थंडी तिथे लागतच नाही, विंटर साठी भारी आहे.
विंटर साठी भारी. ओ ए चला रे, कपडे घाला. कुल्फी कुल्फी भंडार काय कपडा चॉईस कर. काय रे चॉईस कर.
मॉल मध्ये
डिझाईन भारी भारी डिझाईन आहेत बघ.
लय खतरनाक खतरनाक डिझाईन आहे इथं.
खतरनाक खतरनाक. Five hundred rupees.
Five hundred rupees नाही नाही two fifty two fifty two fifty या दोनशे अडीचशे रुपये.
शंभर वाली दाखव मला. Two fifty काय अडीचशे का? ठीक आहे ठीक आहे. गाईज आम्ही स्नोफॉल बघायला थांबलेलो आणि इथं ट्रॅफिक लागलेली. उतरलो जरा माझ्या घेत नाही,
म्हणजे आम्ही बरंच पंधरा वीस मिनिटं ट्रॅफिक मध्ये एकदम गाड्या एकदम थांबलेल्या होत्या, तर स्नोफॉल फास्ट चालू झाला.
थांबलेल्या चालू झालं तर आम्ही उतरलो न गाडी गेली फार पुढं.
आम्ही सगळे उतरलो गाडीतून. <laughs> गाडी उतरल्या नाही, गाडी उतरल्या, गाडीतून उतरल्या उतरल्या ट्रॅफिक क्लिअर, गाडी फास्ट.
आता धावत धावत चाललो इकडं बघ. क्लिअर अख्खी. चला थांबील तो.
ओ <laughs> भारी.
हा भारी बाई इकडे येऊ. ही लेन सोडू नको
इकडे बघा पाव नदी,
ना.
भारी वाटते.
एक नंबर
हा कशी दिसते.
एक नंबर. सोनटिकली मिरवते औरी कला, जीव माझा गो लागलाय गो या या चोकरीला.
<laughs>
नाच
कार्टून आहे ना मामा, कार्टून आहे ना.
नाच.
<laughs> आगीन गाडी काय रेलगाडी, रेलगाडी. <laughs>
टांगली मांडवण टांगली, बर्फाची टांगली मनालीला टांगली.
चला नमस्ते करा मला.
मला फायनली पोहोचलो आम्ही मनालीच्या जत्रान. काय रे, मनालीच्या जत्रान पोहोचलो फायनली.
हा? जत्रेत ना
जत्रा <laughs> मनालीला जत्रा लागलेली आहे. बघा खेळणी बिलणी खावा पिवाला. हे बघा आपल्या जत्रेला कशी दुकान असतात तशी दुकानं लागली.
सोलंगाव, सोलंगाव.
सोलंग, हा सोलंग गाव आहे वाटता.
बर्फ कमी आहे.
हो फुल थंडी काय वाट लावू. बर्फ आता आता सुरुवात पडले, चार पाच दिवस झाले
हा, आणि स्नोफॉल चालूच आहे हल्ली, आणि त्याच्यामुळे अं, जमा कमी झाले बर्फ.
चालूच आहे, कमी झालं.
बाईक किचड बाईक है इसमें मत बाईक बाईक.
नाही नाही चला.
झिपलाईन ही बघा किती क्यूट वाटते.
हा ही ना
अय दीदी, ए इथे बघ.
दीदी गारडली, दीदी काय बघल, दीदीची झाली कोलबी.
आ. जाम चिडचिड केली तिने.
हो बारके पोरं आहेत ना जाम चिडचिड करतात, कारण एवढी थंडी आहे ना, जाम बेकार थंडी आहे, सहन नाही होत, आपल्यालाच नाही सहन होत
का त्यांना सहन नाही होत, आपल्यालाच नाही होत तर त्यांना काय होईल. कसला डोंगर आहे
ना. वा
ह्यो बर्फ बघा गाडीवर.
ही रातपासून थांबले असेल हं?
हा, तो काढतोय तशी. थांबा थांबा थांबा,
मदत काय <laughs> मारशी बिरशीला.
फेकू काय?
मित्रांनो जाम म्हणजे जाम जाम स्नोफॉल होते, जाम भरपूर.
जाव.
हे बघ मगाशी क्लायमेट कसा होता,
मगाशी थोडा थोडा, आता आता जास्तच झालंय.
भरपूर
रेनफॉल
जाम जाम
ताई बघा, ताई बघा, फुल
कुल फुल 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 काय पैसा वसूल झाला बाकी.
पैसा वसूल झाला.
चला आता मस्त.
तुम्ही दाखवू का तुम्ही?
हा
हे बघा, मागे दाखवा, मागे मागे थांबव मागे. थांबा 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 थांबा. आता आता नाचा, आता नाचा, आता नाचा. खूप सारा स्नोफॉल होत आहे आणि भारी वाटतं. आम्ही तर पैसा वसूल केला.
भारी भारी पैसा वसूल झाला.
मस्त. हा manali.
या सीझन चालू झाला, या आणि एन्जॉय करा फुल.
हो. <laughs>
भरपूर भरपूर गर्दी वाढली आता, भरपूर जाम पब्लिक.
पब्लिक एवढं थंडीत पण पब्लिक पण तशीच आहे.
एवढे थंडीत पण पब्लिक तेवढीच ना.
हो तशीच पब्लिक बाबा.
<laughs> कोळबी कोळबी
कोलबी झाले, कोलबी झाले आमची. हवा टाईट आहे, पण याचा आनंद घेणं वेगळाच आहे स्नोफॉलचा, मजा येते.
वेगळाच आहे.
आता मका घेऊ एक एक गरम गरम, नाही का?
हा मका खाटकात जाऊ. मायनस सिक्स. आता इथं तर नेटवर्क नाही, इथं भरपूर असेल.
आत
काय काय गरम गरम दो मका बुट्टा बुट्टे बुट्टे ले लो बुट्टे.
गरम गरम.
पचास का एक, पचास का एक, सौ का तीन, सौ का तीन ना, सौ का तीन, सौ का तीन,
ना ना भैया, एक मिल जाएगा, वो कंपनी वाला बहुत मारेगा हमको.
पचास का एक, सौ का तीन.
तुम्ही काही ना काही बॉम्ब करू नका त्याची. गाड्या बघा.
मस्त गरम हो.
वो उधर जाना भैया, वही मिलेगा आपको.
पिझ्झा आहे वाटतं, पिझ्झा पिझ्झा आहे वाटतं त्याच्याकडे.
हा हा पिझ्झा आले, मके आले, मके आले, बुट्टा आला, बुट्टा आला.
मला यो, मला यो.
घे ना, तुला कुठला पाहिजे तो घे.
बाद में स्लिप करेगा ये. हाँ, आराम से जाओ, कोई चक्कर नहीं है.
सहा मला हाय का चव आहे?
दस मिनट लेट पहुंचोगे,
भारी,
हा
मस्त.
चला खाऊ पटापट.
त्याने लिंबू पण परफेक्ट मारलाय, मसाला पण आणि शिजवलाय पण.
जेवायला नको आता काय.
हम्म. भारी ना?
बेकार ना, जाम जाम भारी, जाम भारी. चला
इथे बघा.
येऊन वसूल.
हो
हे
हो.
चला डायरेक्ट आलो सोलंग वरना हिडिंबा टेम्पलला.
हा टेम्पल आहे.
हा टेम्पल आहे आणि क्लायमेट बघा, पाच वाजताचा कालोख आहे ह्यो.
हा, पाच वाजता काल थंडीने थंडीने तर नको करून ठेवलंय, मला गुचकी लागले.
पाच वाजता इथं कालोख पडतं डायरेक्ट. आणि आता झाडांचा बर्फ आहे, त्याचा खाली पाणी पडतंय.
थेंब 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 थेंब. इकडनं या.
तिथं कुल्फी झालती, इथं बर्फी होईल.
<laughs> हो हो इकडे बघा किती.
हा, पाच वाजताच कालोख ना.
हो.
चला चला चला. हा,
भाऊ, थंडी बिलकुल नाही ना?
थंडी अजिबात नाही.
बाय, थंडी आहे का?
नाही, ती कुठं थंडाले.
काय ग? ती इकडे बघा, अशीच अशी.
<laughs>
इकडने
अगं ये गो. जय Hidimba. Mall road, mall road.
Mall road आणि क्रिसमसच्या निमित्ताने एवढा सगळा डीजे वगैरे आहे.
हो,
सो चलो, आमची शॉपिंग वगैरे केली. शॉपिंग तर काय नाही केली, नुसतं फिरलो तिथे आणि आलो रूमवर, फ्रेश झालो आणि लगेच आलो ते म्हणजे जेवायला.
जेवणाचे मेनू. पहिला राईस. आता माझं मेनू बघ काय असेल जाताना.
राईस.
बस लागला तर डबल येऊ.
याच्यात काय आहे? चपाती. चपाती नको का?
घेईन मी नंतर. ए गुड्डू, वरण नको, वरण नको.
ए, उई. वरण.
हे काय भाजी नको.
मिक्स भाजी आहे का मामा?
हे तुझं आयटम आहे.
मिक्स भाजी आहे.
डाळ
असं नको. हे काय आहे? अच्छा, चना डाल.
सगळ्यांना केलाय. व्हेज साठी व्हेज, नॉन व्हेज साठी Non veg.
नॉनव्हेज.
इथं खीर, शिरा काय
शिरा, शेव ना, शेव, पापड, लोणचा आणि नॉनव्हेजसाठी चिकन.
यो माझा आयटम आहे. आता तू घे व्हेज तुला.
चिकन. आणि सगळी जेवतात, हळूहळू जेवून जातात, जेवून जातात. हाय,
जेवत नाही का?
जेवते. हो रे. <laughs> ये जेवली का दीदी? हा,
नाही जेवते तरी नाही करते, जेवते तरी नाही करते. दादा
लाजता? हाय करा, हाय करा, हाय. तुम्ही पण जेवायला बसलात ना? जेवा जेवा. सगळ्यांचं जेवून झालंय, शेवटची मंडळी बाकी होती जेवायची. आणि हो, ताई शेवटलाच असता. हो. सो ताई जेवा. हे कुठं गेले ते बघते मी. नेहमी गायब होतात, मला टाकूनच गायब होतात.
ओ काय सांगू तुम्हाला मी आता, डायरेक्ट टाकून आलं. हा
बाई जेवल्यावर थोडाफार स्वीट पाहिजे.
हम्म. शिरा
शिरा जसं का तुम्ही खाल्ला नसेल मग.
खाल्ला मी.
चला नेक्स्ट ट्रिप कुठं?
कुठे?
भरपूर आहे यांच्या आता. हा
हा आपल्याला कमेंट्स पण खूप आले होते की हा पॅकेज कसा आहे.
हो, कमेंट्स आल्या, प्राइस किती आणि पॅकेज कसा आणि ट्रिप कशी आहे. तर ॲक्च्युली आहे ना, आता मी तुम्हाला सांगतो, यांच्या पुढच्या ट्रिप आहेत ना, नेपाळ काशी अयोध्या दर्शन, म्हणजे नेपाळ काशी अयोध्या दर्शन हे होणार आहे दोन मे ते तेरा मे.
हम्म. अच्छा.
जर कोणाला जायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा हरीश टूर्स अँड ट्रॅव्हल्स.
हो, डिस्क्रिप्शनमध्ये.
He trip last booking date किती आहे याची? वीस फेब्रुवारी. म्हणजे जर कोणाला नेपाळ काशी अयोध्याला जायचं असेल तर वीस फेब्रुवारीपर्यंत बुकिंग करा.
हम्म.
आणि दुसरी ट्रिप यांची आहे दार्जिलिंग, सिक्कीम, गँगटॉक आणि नामची.
वाव वाव.
भारी ना, दार्जिलिंग सिक्कीम. आणि ही आहे सोळा एप्रिल ते पंचवीस एप्रिल. याची लास्ट बुकिंग डेट आहे दहा फेब्रुवारी, म्हणजे आता जवळच आले. लवकर लवकर बुक करा, लवकर लवकर.
हो, दार्जिलिंगला एकदा तरी जावा नाही का.
दार्जिलिंगला जावा, पण एकदा तरी जाऊ, नक्की जाऊ.
हा,
नंतर पुन्हा एकदा kullu manali shimla अमृतसर. म्हणजे आता माय हां तेच सांगते ना, म्हणजे आता जर कोणाला मायनसमध्ये यायचं नसेल तर मस्त उन्हाने पडलेला बर्फ बघायला एक मे ते दहा मे.
तो कधी आहे? हा.
याची लास्ट बुकिंग आहे वीस फेब्रुवारी.
अच्छा, आणि जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलाय हरीश टूर्स ट्रॅव्हल्सचा.
हां नंबर दिलेला आहे आणि मी जो पॅकेज आहे त्यांचा पण पूर्ण डिटेल देतो मी, नक्की कॉन्टॅक्ट करा.
हां.
काय हो भाऊ, जेवलात का?
नाही, आता जाईन ना.
मग पॅक आणलेला दिसते भाऊ, थंडी उडवाला.
आधी इकडे आल्यानंतर तेच तर पाहिजे मेन.
हा. चला
सो चलो, तुम्ही सुद्धा यांच्या ट्रिपला जॉईन व्हा आमची.
सो चला नमस्ते असं सर्व.
हां, आणि ह्यावेळेस सुद्धा आपले यूट्यूब फॅमिलीचे मेंबर आलेले आहेत आपले ब्लॉग बघूनच.
हो हो,
अ, तुम्ही पण नक्की या आणि एकदा
तुम्ही पण नक्की या
हे गुल्लू,
तरी हरीश टूर्स अँड ट्रॅव्हल्सने ट्रॅव्हल करा.
करा.
खूप छान एक्सपिरियन्स आहे. आमची तिसरी वेळ आहे आणि खूप भारी वाटतं.
तिसरी वेळ आहे.
म्हणजे एक एक पॉईंट काय
आम्हाला आम्हाला घ्या का तुम्ही?
हो तू तुम्ही काय असं हे असं असं तुम्ही स्प्राईट बीट आणायला जाता हो.
मग हे काय
आम्हाला घेतलं नाही ना, मग बघा तुम्ही.
यो काय
असं जाता हो तुम्ही बाहेर.
तुम्ही होतं कुठं? आम्हाला दिसलं ना, आम्ही लय लेट.
आम्ही सहा वाजता चाललो.
आम्ही लय लेट आला.
हो, ट्रॅफिक मध्ये
आम्ही चालत आलो.
सगळी
अरे आम्ही चालत आलो, चालत.
फसलो ना. चाकना चाकना घेऊन बाहेर चाललो.
चालत चल ये.
चल ये बोलतोय. काय बदनाम कर रहे हो मुझे? हाँ?
इधर मजा करने को आया
<laughs> आई ग.
फुल मजा मस्त चालू असतं.
सो इकडे बघा, आमची अशी मजा मस्ती चालू असते. अं, तुम्ही सुद्धा नक्की जॉईन व्हा आमच्या ट्रिपला आणि खूप एन्जॉय करू.
एन्जॉय करा. सो चला, आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. आता उद्या बघूया कुठं कुठं फिरतो. सो चला फुल.
काय उद्या <laughs> उद्या बघा कुठे कुठे फिरतो.
अरे थंडी एवढी आहे. फरतो. सो चला, पुन्हा भेटूया नवीन ब्लॉग मध्ये. तोपर्यंत bye Bye.
Bye bye.